नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचा अपडेट. आज मार्केट कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो, काय लेवल्स येऊ शकतात, स्टडी करूया. स्टडी पर्पज व्हिडिओ आहे, सो यामध्ये आपण पाहूयात. सगळ्यात अगोदर nifty 50 इंडेक्स बद्दल जर आपण पाहिलं तर आज होती वीकली एक्सपायरी आणि एक्सपायरीच्या दिवशी मार्केट होतं साईडवेज. ठीक आहे, सुरुवातीला मार्केट ओपन झालं फ्लॅट, पॉझिटिव्ह मध्ये मार्केट ओपन झालं. त्यानंतर सपोर्ट जवळ आलेलं मार्केट सपोर्ट वरून सपोर्ट घेतला आणि पुन्हा एकदा सपोर्ट ब्रेक करून मार्केट खाली आलेलं आहे. ठीक आहे, तर यामध्ये जे आहे सुरुवातीला डाऊन ट्रेंड होता, त्यानंतर अप ट्रेंड होता, नंतर साईडवेज होता आणि पुन्हा डाऊन ट्रेंड आज मार्केटने केलेला आहे. सो पूर्णतः मार्केट साईडवेजच होतं, साईडवेज टू निगेटिव्ह होतं. ठीक आहे, तर यामध्ये जर तुम्ही बघाल आपला ग्रुप, तुम्ही लर्निंग ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा. आज आपण कोणता ट्रेड पाहिलेला होता, स्टडी पर्पज सगळ्या गोष्टी आहेत. सो आज निफ्टी कॉल साईडचा व्ह्यू दिलेला होता. ठीक आहे, ग्रुपला जर तुम्ही या नसाल तर आधी जॉईन करून घ्या, ज्यावर आपण इंट्राडे मध्ये जे काही मार्केट बद्दलचे अपडेट असतात ते आपण शेअर करतो. ठीक आहे, तर आपण उद्या कशा प्रकारे काम करू शकतो, तर निफ्टीमध्ये काम करण्यासाठी उद्या आपल्याला जी लेवल असेल इम्पॉर्टंट, ठीक आहे, तर डाऊन साईडला असेल 25,100चा झोन. 25,100 हा सपोर्टचाही काम करेल आणि सपोर्ट ब्रेकडाऊनचा पण. सो जर ब्रेक झाला सपोर्ट 25,100 लेवल तर डाऊन साईडला मुवमेंट पॉसिबल आहे, टार्गेट 25,000 पर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, अप साईडला जर आपण बघाल तर अपसाईड कुठून येऊ शकते, तर जी लेवल आहे अपसाईडसाठी ती आहे 25,150, म्हणजेच 25,100 ते 25,150 हा जो झोन आहे तो साईडवेज झोन आहे. 150च्या वर आपण अपसाईडसाठी बघू शकतो. 150 नंतर टार्गेट 250चं पहिलं असेल, त्यानंतर 25,360चं असेल, ठीक आहे, आणि 25,400 पर्यंत टार्गेट असेल अपसाईडला. ओके, तर या प्रकारे अपसाईडचे टार्गेट असतील आणि डाऊन साईडचे टार्गेट असतील. त्यानंतर जर आपण बघाल की उद्या आपण कोणत्या स्टॉकमध्ये काम करू शकतो, तर त्यासाठी तुम्ही आपला लर्निंग ग्रुप जो आहे तो नक्की जॉईन करा. दोन्ही ग्रुप जॉईन करा. दोन ग्रुप आहेत, ऑप्शन आणि इक्विटी, दोन्ही लर्निंग ग्रुप आहेत ज्यात आपण माहिती पण शेअर करत असतो. जे न्यू मेंबर्स आहेत शिकण्यासाठी वगैरे त्यांच्यासाठी बरीच माहिती शेअर करतो. आणि इंट्राडेचा जे काही अपडेट असेल, मग स्टॉक वॉचलिस्ट असेल, इंट्राडे वॉचलिस्ट, तुम्ही एकदा जाऊन चेक करा या ग्रुपला की आपण काय काय आज काम केलेलं आहे. ठीक आहे, आणि बाकी जे अपडेट असेल ते आपण ग्रुपला शेअर करतो. सो त्यासाठी ग्रुप नक्की जॉईन करा स्टडी पर्पज. आणि त्यानंतर जे काही अपडेट असेल ते ग्रुपला देऊयात आणि उद्याच्या मार्केटमध्ये बघूयात की कशा प्रकारे उद्या काम होतं. ठीक आहे, तर या लेवल्स लक्षात ठेवा, 25,100च्या खाली आणि 25,150च्या वर. बाकी बघूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. Subscribe केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. Bye bye.